सेलिब्रिटीला वाचवतायत का राजकीय नेत्यांना वाचवतायत हे पोलिसांना माहिती. एकदम क्लिअरली आम्हाला रेड हँड सापडलेले आहेत.
ची Marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
अर्पणा मरगळे आपल्या बरोबर आहेत, आपण त्यांच्यासोबत बातचीत करणार आहोत.
माझा संशय असा होता की Gautami Patil मॅडम ह्या त्या गाडीत होत्या आणि जो आरोपी आहे तो त्या मूळ ठिकाणी 100 ते 200 मीटर अंतरावर असेल, पण तो त्या गाडीचा ड्रायव्हर नव्हता. कारण आत्ता जे पोलीस प्रशासनाकडे जे काही पुरावे आहेत त्या पुराव्यानुसार असं सिद्धच होत नाहीये की जो आरोपी त्यांनी जमा केलाय तोच तो आरोपी आहे. फक्त जे I witness आहेत तेच I witness हे सांगतायत की तो आरोपी आहे. गाडीत राजकीय व्यक्ती असेल नसेल याचा माझ्याशी संबंध नाहीये, ते सगळं पोलीस प्रशासनाने पाहावं. माझा संशय ह्या गौतमी मॅडमवर आहे, ज्या मालकीन आहेत त्यांनी समोर यावं. माझं एवढं क्रिस्टल क्लिअर बोलणं आहे, गौतमी मॅडमनी समोर यावं आणि त्यांनी सांगावं. माझी मागणी ही आहे, जो कोण खरा आरोपी आहे तो समोर आणावा आणि प्रशासनावर जो कोणता राजकीय दबाव आहे, जे दोन इन्सिडन्स मी काल स्वतःहून एक्सपिरियन्स केलेत त्यानुसार जो काही त्यांच्या राजकीय दबाव असेल तो साईडला घ्यावा, नाहीतर आत्ता ते त्यांच्यावर पण सगळ्या ते एकदम क्लिअरली आम्हाला रेड हँड सापडलेले आहेत. आणि आमच्याकडे सगळ्या प्रकारच्या सगळ्या व्हिडिओ आहेत, जे आमच्या त्यांच्याशी बोलणं झालंय, त्यांचं आमच्याशी त्यांनी दिलेली उत्तरं, प्रत्येक व्हिडिओमध्ये PI चे पण स्टेटमेंट वेगवेगळे आहेत.
मग कोण कुणाला वाचवतंय?
सेलिब्रिटीला वाचवतायत का राजकीय नेत्यांना वाचवतायत हे पोलिसांना माहिती.
नक्की पोलिसांनी योग्य तो तपास करावा अशी मागणी आता मरगळेंनी केली. कॅमेरामन सुमित भोसलेचा सागर, साम टीव्ही.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.